उष्णतेच्या झळा कोल्हापुरात अधिकच तीव्र असल्याची धक्कादायक बातमी IIT बॉम्बेच्या अभ्यासातून समोर आली आहे. कोल्हापूर शहर पृष्ठभागीय उष्णता बेट प्रभावानं सर्वाधिक त्रस्त असल्याचा निष्कर्ष या अभ्यासातून काढण्यात आला आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात या तीन राज्यातील 9 शहरांचा अभ्यास करण्यात आला असून कोल्हापूरमध्ये सर्वाधिक दणखक तीव्रता 1.147 युनिट इतकी नोंदवली गेली आहे. IIT बॉम्बेच्या अलीकडील अभ्यासातून समोर आलेल्या निष्कर्षानं कोल्हापूरसह राज्यातील शहरीकरणाच्या परिणामांवर गंभीर प्रश्न निर्माण झालेत. पृष्ठभागीय उष्णता बेट प्रभाव म्हणजेच सरफेस अर्बन हीट इजलँडचा सर्वाधिक फटका कोल्हापूर शहराला बसत असल्याचं या अभ्यासातून स्पष्ट झालंय. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात या तीन राज्यातील 9 शहरांचा अभ्यास करण्यात आला असून कोल्हापुरात सर्वाधिक दणखक तीव्रता 1.47 युनिट इतकी नोंदवली गेली. विशेष म्हणजे शहरी भाग आणि ग्रामीण भागातील तापमानात काही वेळा 7 ते 10 अंश सेल्सिअस इतका मोठा फरक आढळतो. या उष्णतेत वाढ होण्यामागे वृक्षतोड हे महत्त्वाचं कारण आहे. कोल्हापुरात पावसाळ्यापूर्वीच्या हंगामात म्हणजेच मार्च ते मे या महिन्यात ही वाढ अधिक तीव्रतेनं जाणवतीये. याच काळात वृक्षतोडीत केवळ 0.1% घट झाली असली तरी उष्णतेत जवळपास 10 अंशांनी वाढ झाल्याचं लक्षात येते. हे चित्र केवळ तापमानवाढीचं नव्हे, तर शहरी नियोजन, सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणीय धोरणांच्या दृष्टीनंही गंभीर आहे. यावर उपाय म्हणून संशोधकांनी वृक्षारोपण, हरितपट्ट्यांचा विकास आणि पाणथळ भागांचं संवर्धन यावर भर देण्याचं सुचवलंय.